Everyone, welcome back my YouTube channel. So आता आज आम्हाला करायची आहे लक्ष्मीसाठी तयारी, कारण लक्ष्मी जे येत असतात तर ते फक्त आणि फक्त तीन दिवसांसाठी येत असतात. पण तीन दिवसांमध्ये ना खरं सांगते खूप सारी तयारी करावी लागते. तर समोर तुम्हाला हा जो टेबल दिसत आहे तर दरवर्षीसारखं ह्या वर्षीसुद्धा आमच्या महालक्ष्मी म्हणजे आमच्याकडे गौराई असते, महालक्ष्मी नसते, तर ती त्या टेबलावर बसवणार आहोत. कशी बसवणार आहोत ते तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. इथं पाहिलं की कसा मस्त शे करडांच्या डालीवर झोपला होता. मग मला एक करडं जे आहेत तर ते बाहेर सोडायचे होते, कारण त्यांच्या मम्मीजवळ सोडायचे होते दूध पिण्यासाठी. तर दोन्ही करडांना करडांची डाल उघडली आणि त्यांना बाहेर सोडलं खेळण्यासाठी सुद्धा आणि त्यांच्या मम्मीकडे जाण्यासाठी सुद्धा, कारण मला ना इथलं सगळी साफसफाई करायची होती आणि एवढा राडा होता ना कसं साफ करावं हे सुद्धा सुधरत नव्हतं. तर ह्याच्या आधी ना म्हणलं चला पटकन चुटकी वाजून हे साफ करून घेता येईल आणि तसं झालं सुद्धा, कारण चुटकीनंतर ना मी कॅमेरा बंद केला होता म्हणून तुम्हाला दिसला नाही. खूप सारे केर कचरा तिथला झाडला होता. आणि ही पहा ही मस्त सेंटची बॉटल होती पप्पांनी आणलेली. तर इथं ना मला हे राहिलेले माझे जे कपडे आहेत तर ते सर्व आवरून ठेवायचे होते, कारण एवढा राडा होतो ना अशा घरामध्ये राहायचं म्हणलं तर भरपूर राडा वगैरे जे नाही ते साफसफाई करावीच लागते. तर म्हणलं त्या कामासोबत आपले सुद्धा हे जे काम आहेत तर ते नीटनाटकी करून ठेवून देता येईल, जे तुम्ही पाहू शकता. आणि खरं सांगते या कपड्यांचा ना खूप सारा राडा होतो. ही पेटीसुद्धा मला पुरत नाही कपडे ठेवण्यासाठी. पण असं होतं की कपडे जे असं वाटतं की खूप सारे कपडे कपडे असावेत, पण ते होतं असं की कपडे तर घेतो पण ठेवायला जागा नसती. आणि ही जी पेटी आहे तर मला आता ह्याच्यातच आपले जसे बसतील तसे कपडे मी ठेवून दिले, कारण आता मला वरती जर कपडे राहिले तर हे जे चांगले चांगले कपडेसुद्धा तेव्हाच खराब होतात. तर इथं मी सगळं काम जे आहे तर ते आवरून घेतलं आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी मी तर वरण भात बट बटाट्याची भाजी बनवणार होते आणि सोबतच भाकरी, कारण येणार होती लहानी बहीण.
कारण की महालक्ष्मी आले असल्यामुळे ती येणार होती घरी. तर इथं पहा, तिला येण्यासाठी थोडासा अंधार झाला होता. भैयासोबत आली होती, पण तिला खूप लाज वाटते, त्याच्यामुळे ती जास्त काही कॅमेऱ्यात तर येतच नाही. आणि इथं पहा, आमचे हे जे तीन कुत्रे आहेत ते तिघंजणं जी बाज धरून बसत, रोज झोपणं उठणं हे तिघांचं या बाजीवरच असतं. पहा किती खुश राहतात आणि मम्मी सारखं त्यांच्याकडेच बघत होती. आणि हे लय भारी कुत्रे जे आहेत ते आमचे खूप छान बोलतात. एकदा ना मी तुम्हाला नक्कीच त्यांची त्यांचा व्हॉइस जो आहे तर तुम्हाला ऐकायला देईलच. तर त्याच्यानंतर ना मला मेहंदी काढायला थोडासा उशीर झाला होता. आणि ज्यावेळेस पण मी रात्री झोपते ना तर त्यावेळेस माझ्याजवळ आमची छोटीशी मांजर येऊन झोपती. चला मग आपण सकाळी भेटूया साडेपाच वाजता.
पहा किती क्यूट आहे.
Hi everyone, good morning. So थोडंसं सकाळी साडेपाचला उठ उठायचं म्हटलं की उठता उठताना सहा कवाशिक वाजतात कळतसुद्धा नाही. तर पहा, उठूपर्यंत दिवस पण वरती आला होता. मी एकटी नव्हती उठले, तर माझी लहानी बहीणसुद्धा उठली होती आणि तिने उठताच तिने बाहेरचं जे काम आहे तर ते ती करीत होती. तर पहा, आमचा कुकी कसा झोपला होता बाजेवर. आणि त्याच्यानंतर ना मी आतमध्ये इथं टाकले होते वाटाणे उकडायला, कारण वाटाण्याची भाजी वगैरे करायची होती. आणि इथं पहा, आमचा लकी कसा बिनधास्त झोपला होता कपड्यांवरती. आणि हे जे घर दिसत आहे तर हे सुद्धा आम्हाला सारून घ्यायचं होतं, खूप घाण झालेलं होतं. तर हे जे घर आहे तर हे मी सारवणार होते आणि तिकडलं जे घर आहे तर ते माझी लहानी बहिणीने सारून घेतलं होतं. कारण महालक्ष्मी गणपती वगैरे यायचं म्हणलं की घर जे आहे तर ते आधी निर्मळ पाहिजे, त्याच्यानंतरच घरामध्ये लक्ष्मी वगैरे आणायला छान वाटतं. इथं पहा, आमची मांजर ना जास्वंदीचे फुलंच घेऊन चालली होती. तर मी सगळं वगैरे आवरलं, छान मस्त अशी आंघोळ वगैरे केली. आणि ना माझ्या बहिणीने आता आणले होते मस्त छान असे स्ट्रॉबेरी चॉकलेट, तर ते सुद्धा खाल्ले. आणि इथं मी मस्त जेवणामध्ये घेतली होती वाटाण्याची भाजी, वरण आणि भाकर. आणि मग लकीला उचललं, थोडेसे त्याच्यासोबत मस्ती केली, कारण लकी ना आमचा एवढा क्यूट आहे. आता लहान असताना ना तो अजूनच छान होता, पण आता ना इतका भारी झाला आहे गब्बू गब्बू, त्याच्यामुळे त्याला सारखं घेऊ वाटतं. आणि इथं ना आमचं जे छत आहे तर ते सुद्धा रेडी झालेलं आहे, कारण ही छत टाकायला ना खरं सांगते खूप मेहनत करावी लागते. ते पण ह्या अशा टेबलवरती टाकायचं म्हणल्यावर म्हटल्यावर सोपं नसतं हे छत. आणि छत जसं टाकलं की इथं लगेच आमचा लकी जाऊन बसला. इथं पहा कसं लपला होता तो साड्यांमागे. त्याच्यानंतर त्याला बाहेर काढलं आणि जे पुढचं काम होतं ते आम्ही वापस चालू केलं. आणि इथं छता छतामध्ये आणि हे आम्ही हे नकली जे झेंडूचे शोचं आहे तर ते लावलं. आणि ह्या डब्यावरच आम्ही बसणार होतो आमच्या महालक्ष्मीला, जे पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आणि इथं पाहिलं की ना आमचा कचऱ्यातच झोपून गेला आणि घरात राडा पण भरपूर झाला होता. मग आलं होतं भरपूर असं आभाळ, आणि आभाळ आलं की खरं सांगते अंगाला नाही एवढा काटा येतो, कारण पुढचं काही काम सुधरत नाही. तर पहा सगळं अजून पण चिखलच झालेलं आहे. आणि इथं ना मी बसले होते असंच निवांत, कारण स संध्याकाळच्या स्वयंपाकाचं एक टेन्शनच असतं काय करावं म्हणून. तर इथं ना पत्तागोबीच्या मी वड्या करणार होते, कारण पत्तागोबी उरलेला होता तर मला त्याच्या मस्त वड्या करता येईल. तर इथं वड्या केल्या. आणि पहिल्या दिवशी लक्ष्मी आली की तिला आंबाड्याच्या भाजीचा नैवेद्य असतो जो मी बनवला होता. आणि हे मग पत्तागोबी पण उरला होता तर त्याच्या वड्यासुद्धा बनवल्या.
तुम्ही पण येत अशा वड्या नक्की ट्राय करा, खूप इझी आहेत. मग इथं पहा सगळं जे आहे स्वयंपाक वगैरे ते बनवलं आणि महालक्ष्मी समोर ठेवलं. ही पहा आमची महालक्ष्मी कशी दिसते, कमेंट करून नक्की कळवा. कारण आमच्या इकडे एकच असते ही गौराई, तर तिलाच आम्ही महालक्ष्मीसुद्धा म्हणतात आणि गौराई पण. तर इथं ना सकाळी नाश्त्यामध्ये बनवलं होतं दही आणि धपाटं, कारण तेच नाश्त्यामध्ये असतं. आणि इथं ना आजचा सगळा स्वयंपाक जो आहे महालक्ष्मीचा म्हणजे पुरणाचा वगैरे तो सगळं माझ्याकडेच होता. तर इथं ना मला पेस्ट वगैरे काढायची होती, तर इथं मी कांदा, टोमॅटो, लसूण सगळं हे जे आहे भाजून घेतलं होतं. आणि हे जे भाजीपाला दिसत आहे ते सगळं थोडं थोडं बनवायचं होतं, कारण महालक्ष्मीसाठी सगळ्याचा थोडा थोडा नैवेद्य असतो. तर इथं ना मी पटापटा स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्याच्यामध्ये मी आमटी वगैरे जे आहे तर ते सगळं करून घेतलं होतं, कारण मी हे जे पुरणाचा स्वयंपाक जो आहे तर तो फर्स्ट टाईम बनवत होते. मला जमला जमला पण थोडासा, कारण नवीन नवीन बनवताना ना थोडंफार चूक वगैरे होतच असती. तर स्वयंपाक वगैरे छान असा बनवून झाला. आणि इथं पहा चांगलंच आभाळ आलं होतं, कारण हे जे आभाळ आहे ना हे सारखं येतं जातं. मागच्या वर्षी ना महालक्ष्मी दिवशी एवढा पाऊस चालू होता, पण ह्यावेळेस थोडा कमी होता. इथं पहा माझी बहीण छान अशी रांगोळी काढत होती फोनमध्ये बघून, कारण की तिला खूप भारी भारी रांगोळी होती. ती जे पण बघते लगेच तिला ते जमतं म्हणजे जमतंच. तर इथं ना मी कणिक वगैरे मळली, कारण बाकीचा सगळा स्वयंपाक झाला होता, राहिल्या होत्या फक्त पुरणाच्या पोळ्या, तर ते पण करायचंच होतं. इथं सगळी कणिक वगैरे छान अशी मळली आणि मग कणिक वगैरे मळून झाल्यानंतर इथं मी छोट्या छोट्या मस्त छान अशा पुरणाच्या पोळ्या बनवल्या. आणि पोळी वगैरे छान बनवून झाल्यानंतर मग आम्हाला ना काही फोटो व्हिडिओ वगैरे पण काढायचे होते, पण होत असं की नाही टाईमच भेटत नाही. तर पहा माझी मम्मी पण खूप छान दिसत आहे, कारण ती ती पण इथं उली तिली करू लागत होती, कारण मम्मीला जर आपण मदत केली तर तिला पण हे जे काम आहे जरा सोपं जातं. तर इथं ना माझी चपाती वगैरे सगळं झालं. मग त्याच्यानंतर स स्वयंपाक उरकल्यानंतर मी तोंड वगैरे धुतलं, कारण आम्हाला ना फोटो व्हिडिओ वगैरे काढायचे होते. आणि हा तुम्ही जर नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सो इथं पहा आमचा हा शेरू कसा एक पायवरती करून झोपला होता आणि माझ्या लहान्या बहिणीने छान अशी रांगोळीसुद्धा काढली होती आणि रांगोळी वगैरे झाली. लगेच मग मी लागले होते माझ्या तयारीला. इथं पहा आमची महालक्ष्मी किती भारी दिसत आहे. खरं सांगते, आम्ही ह्याच वर्षी महालक्ष्मीला साडी वगैरे नेसवलेली आहे. मागच्या वर्षीची जी महालक्ष्मी जर तुम्ही बघितली असते ना, खरं सांगते म्हणजे इतकी छानसुद्धा नव्हती दिसत जशी यंदाची दिसत आहे. पण पुढच्या वेळेस ना आम्ही आमच्या नवीन घरात छान अशी महा महालक्ष्मी बसवणार आहोत. तर ह्या वर्षी थोडंसं अशी बसवलेली आहे, पण पुढच्या वर्षी नक्की छान बसवणार.
ही जी सगळी आयडिया होती ती ही माझ्या लहान्या बहिणीचीच होती, कारण ही साडी वगैरे सगळं तिनेच नेसवलं होतं आणि मी थोडीफार तिला मदत केलेली. मग इथं काही झाडाचं निघलं होतं हे सीताफळ थोडंसं, तर म्हणलं ते सुद्धा खाता येईल आणि तुम्हाला सुद्धा दाखवता येईल, कारण घरच्या फळांमध्ये वेगळाच टेस्ट असतो, कारण घरचे झाडं म्हणलं तर एक वेगळंच असतं. तर त्याच्यानंतर ना मी ह्या घालणार होते हा अनारकली, जो मी माझ्या आत्याच्या मुलीच्या लग्नामध्ये घेतला होता मिशोवरून. खरं सांगते खूप छान आहे. तर पहा मस्त भारी अनारकली घातला आणि मेकअप जो आहे तो एकदम सिम्पल करणार होते, कारण मेकअप ना जास्त करूसुद्धा वाटत नाही, कधी कधी एवढा कंटाळा येऊन जातो. तर एकदम सिम्पल असा मेकअप करणार होते आणि त्याच्यावरती मी घालणार होते पिंक कलरचे कानातले. चला आता बाकीचा मेकअप जो आहे तो पूर्ण झाल्यावर दाखवते. सो इथे ना बाहेर माझ्या लहान बहिणीने माझा व्हिडिओ शूट केला होता आणि माझा मेकअप एकदम सिम्पल होता, कारण लई छान मेकअप तर मला जमतच नाही. एकदम सिम्पल असा चांगले दिसून येत असो, फक्त आपलं स्वतःला आनंद व्हावा इतका तर आपल्याला माहितीच कसं राहायचं म्हणून. तर इथं पहा माझी मम्मी किती छान दिसत आहे, माझी लहानी बहीणसुद्धा. तर लहान बहिणीने पण इथं माझा छान असा व्हिडिओ काढला होता. तर तुम्हाला माझा हा महालक्ष्मीचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं ना मस्त आमच्या कुकीसोबत सुद्धा व्हिडिओ काढला, स्वयंपाक वगैरे रेडी होता. तर इथं महालक्ष्मीसाठी एक छान असं केळीच्या पानावरती ताट केलं, कारण महालक्ष्मीला केळीच्या पानावरतीच ताट छान असतं आणि महालक्ष्मीपाशीच आम्ही गणपती बाप्पांना सुद्धा बसवतात. तर इथं ताट जे आहे मम्मीनी आणि लहान्या बहिणीनी दोघींनी मिळून ठेवलं होतं केळीच्या पानावरती. पहा किती सुंदर दिसत आहे. आणि आमची महालक्ष्मी सुद्धा पहा इतकी छान दिसत आहे, म्हणजे एवढी छान तिला साडी वगैरे दिसत होती. त्याच्यानंतर मग इथं मी मस्त जेवण केलं, जेवण वगैरे झालं, सॉरी जेवण केलं. जेवणामध्ये अळूची वडी वगैरे जे जे काही दिसत आहे तर ते सगळं होतं. आणि आता आपला व्लॉग जो आहे तो पण इथंच थांबवतो, कारण जास्त काही लॉंग व्हिडिओ नाही होणार. तर तुम्हाला आता हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चला भेटूया अशा नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा तुम्हाला अजून एक ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे आमच्या वस्तीवरच्या महालक्ष्मी आपण कशा असतात, तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. ते मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करेन. तर आता हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चला.